मंजूला शोधण्याच्या नादात सत्या पुन्हा एकदा अडकणार का ठाकूर साहेबांच्या तावडीत? ठाकूर साहेब सत्याचा झाला आमना सामना. constable manju मालिकेची कहाणी इंटरेस्टिंग आणि एक्साइटिंग वळणावर येऊन उभी आहे. मालिकेत ट्विस्ट आणि टर्न्स बघायला मिळत आहे. या सगळ्यातच आता फायनली सत्या आणि मंजूची भेट तर झाली, पण सत्या अजूनही लपून बसलेला आहे. तर मंजू त्याला या सगळ्यातून बाहेर काढण्यासाठी प्रयत्न करताना दिसते, पण तात्यासाहेब मंजूचा वापर करून मंजूला गायब करतात आणि त्याने सत्या बाहेर येईल असं त्यांना वाटतं आणि असंच काहीसं होतं. सत्या मंजूला शोधण्यासाठी आता लपलेल्या ठिकाणाहून बाहेर येतो. बलमा त्याला सगळं काही घडलेला प्रकार सांगतो आणि त्यानंतर सत्या म्हणतो की काही झालं तरी वाघमारेंना मी शोधणारच म्हणून. आणि सत्या मंजूला शोधण्यासाठी रूप बदलतो, जासूस बनून आता तो निघालेला आहे. तो भर मार्केटमध्ये बलमासोबत येऊन पोहोचतो. ते दोघंही गाडीवर असतात, पण अचानक ठाकूर साहेब मार्केटमध्ये येतात आणि ते बघतात की बलमासोबत कोणीतरी व्यक्ती आहे ज्याने मास्क घातलेला आहे आणि त्याचा चेहरा नीट दिसत नाही आहे. ठाकूर साहेब जोरजोरात मार्केटमध्ये ओरडायला सुरू करतात आणि ते आवाज सुद्धा देतात, म्हणतात की ए, तू जो कोणी आहेस तो पहिला मास्क काढ म्हणून. त्यानंतर सत्या काही ऐकत नाही. ठाकूर साहेब पुन्हा एकदा जोरात आवाज देऊन म्हणतात की तुला सांगतोय ना मास्क काढ, आणि सत्याला तो आवाज ऐकून मास्क काढावा लागतो. सत्या हळूहळू आपला मास्क उतरवतोय. आता बघणं फार महत्त्वाचं असणार आहे की सत्या पुन्हा एकदा ठाकूर साहेबांच्या तावडीत अडकणार का, की मास्क काढण्याऐवजी सत्या दुसरा काहीतरी पर्याय निवडणार आणि तिथून पळून जाणार. हे सगळं तर आपल्याला येणाऱ्या वेळेतच कळेल, पण सध्या तरी शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होताना दिसतोय. तुम्हाला किती आवडतोय हा ट्रॅक आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.